थंडीच्या दिवसात बाजरीचे वेगवेगळे पदार्थ आपण करत असतो, पण आजचा जो पदार्थ असणार आहे तो अगदी नवीन आहे. मस्त गरमागरम वाफाळती अशी बाजरीची वरणफळं आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर थंडीच्या दिवसात रात्रीच्या जेवणासाठी एकदा तरी हा पदार्थ जो आहे तो तुम्ही अवश्य करून बघा. याकरता सगळ्यात आधी आपण डाळ शिजवून घेऊयात. तर या ठिकाणी डाळ आपल्याला थोडीशीच लागणार आहे, खूप जास्त घट्टसर असं वरण करायचं नाही आहे. तर त्याकरता 1/3 कपपेक्षा थोडं कमी असं तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळी तुमच्या अंदाजानं कमी अधिक देखील घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये आपण थोडी थोडी मूग डाळ आणि मसूर डाळ घालणार आहोत. तर या ठिकाणी 1 टेबलस्पून मसूर डाळ याच्यामध्ये घातली, 1 टेबलस्पून मुगाची डाळ घातली आहे, 1 टेबलस्पून मुगाची डाळ घातली आहे. त्यानंतर डाळी स्वच्छ धुवून याच्यामध्ये पाणी घालून नेहमीचं आपलं हिंग, मेथीदाणे, हळद घालून डाळ जी आहे ती शिजवून घ्यायची. त्यानंतर या ठिकाणी 1.5 कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. 2 ते 3 जणांना पुरेल इतपत आपण हे करतोय, तर त्या हिशोबानं 1.5 कप पुरेसं होतं. चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलं. त्यानंतर आता गरम पाणी घालून किंवा उकळतं पाणी घालून हे जे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. फक्त पाणी घालताना लक्षात ठेवा की बाजरीमध्ये फारसं पाणी मावत नाही, त्याच्यामुळं अगदी थोडं थोडं असं पाणी घालायचं. साधारणपणे अर्धा ते पाऊण कप पाणी जे ते याकरता पुरेसं होतं. तर हे असं थोडंसं चमच्यानं मिक्स करून घ्या आणि लगेच याच्यावर झाकण ठेवून पिठाची जी आहे ती उकड काढून घ्यायची किंवा थोडंसं पीठ जे ते वाफवून घ्यायचं आहे. पीठ जर का ताजं असेल तर त्याला पुरेसा चिकटपणा असतो, पण जर का थोडंसं जास्त दिवसांचं पीठ असेल तर याला चिकटपणा येण्यासाठी गरम पाण्यात भिजवलेलं उत्तम. हे बघा, बाजरीच्या पिठाला मुळातच पुरेसा चिकटपणा असतो, हाताला असं छान चिकट असं पीठ जाणवतं. तर हे जे पीठ आहे ते असं मळून घ्यायचं. त्यानंतर पिठाचा लांबट असा गोळा करून घेतलेला आहे. आता या ठिकाणी शेवेची जी जाड अशी चकती असते ती घेतलेली, खूप अगदी जाडही नको, थोडीशी मध्यम आकाराची चकती घ्या. आणि ही जी चकती ती सोऱ्याला लावून घेतली. शेवेचा किंवा चकलीच्या सोऱ्याचा वापर करून ही जी फळं आहे ती आपण करून घेणार आहोत. याच्यामध्ये हे असं छान पीठ जे ते दाबून भरलं. 1.5 कप पीठ जे ते हा असा मोठा सोऱ्या जर का असेल तर त्याच्यामध्ये व्यवस्थित पुरेसं मावतं, नाहीतर 2 वेळा तुम्हाला हे करून घ्यावं लागेल. त्यानंतर मोदकाची जी मोठी चाळणी असते तिला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं, चिकटू नये म्हणून असं याप्रमाणे तेल जे ते लावून घेतलं. त्यानंतर याप्रमाणे सोऱ्यानं याची शेव पाडायची. हे बघा, अगदी एकच किंवा अर्धाच वेढा घेऊन ही जी शेव आहे ती अशी कट करून घ्या. हे बघा, तुम्ही पाहू शकता अगदी मोठ्या मोठ्या आकारात, कुरडईप्रमाणे हे करायचं नाही आहे, तर अगदी 1 किंवा 2 बाईट्समध्ये खाता येतील इतपत छोट्या आकारात याची जी फळं आहेत ती करून घ्यायची आहेत. आणि याप्रमाणे कट केल्यानंतर हे असं एकत्र जोडून घ्या.
हे तुम्ही पुरणाच्या चाळणीत करण्याऐवजी इडली पात्रात, इडलीच्या साच्यामध्ये जरी केलं आणि वाफवून घेतलं तरीसुद्धा चालतं. ही जी बाजरीची फळं आहेत ती छान अशी नूडल्ससारखी दिसतात. अगदी एकमेकांना चिकटून असं करू नका, थोडंसं अंतर दोन फळांमध्ये ठेवायचं. आणि याप्रमाणे हे असे छोटी छोटी याची फळं जी आहे ती करून घेतली. हे बघा, याप्रमाणे पूर्ण चाळणी भरून हे असं करून घ्यायचं आहे. लहान मुलांना शक्यतो जर का वरणफळं करायची आहेत म्हटल्यानंतर, Chakolya करायच्या आहेत म्हटल्यानंतर ते नाकं मुरडतात, खायला नको म्हणतात. पण हा जो पदार्थ आहे तो दिसायलाही अतिशय आकर्षक असा दिसतो. नूडल्सच्या आकारात असल्यामुळं लहान मुलांना देखील खायला आवडेल. हे बघा, याप्रमाणे थोड्या थोड्या अंतरावर ही जी फळं आहेत ती करून घेतली. त्यानंतर आणखी एक गोष्ट, ती म्हणजे बाजरीसोबत तिळाचं जे कॉम्बिनेशन आहे ते अगदी मस्त आहे. त्यामुळं आपण काय करणार आहोत तर याच्यावर थोडे थोडे असे तीळ सोडणार आहोत. तिळामुळं छान असा क्रंच येतो आणि तीळ पौष्टिकही आहेत, उष्ण आहेत, त्याच्यामुळं थंडीत हे खायलाच हवेत. हे बघा, वर असे थोडे थोडे तीळ याच्यावर सोडायचे. हे आपण वाफवून घेणार आहोत, त्याच्यामुळं आपोआप याला चिकटतात. आता पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे, त्याच्यावर ही चाळणी ठेवून द्यायची. आता याच्यावर झाकण ठेवून 15 ते 18 मिनिटं हे मध्यम ते मंद आचेवर वाफवून घ्यायचं आहे. फळं शिजतात तोपर्यंत आपण वरणाला फोडणी देऊन घेऊ. तर डाळ अशी छान एकजीव होईपर्यंत घोटून घेतली. तेलामध्ये मोहरी घातली, 5-6 पाकळ्या ठेचलेला लसूण घातला, जिरे घातले आहेत. त्यानंतर कढीपत्ता, हळद, थोडीशी हिरवी मिरचीचे तुकडे, हिंग हे सगळं तुमच्या आवडीनुसार घाला. अर्धा चिरलेला टोमॅटो याच्यामध्ये घातला आणि थोडंसं परतून घ्या. तुम्ही जर का थोडंसं जास्त तुम्हाला हेल्दी असं आवडत असेल तर याच्यामध्ये इतर भाज्या देखील घालू शकता. ज्याप्रमाणे आपण सांबरमध्ये भाज्या घालतो तसं याच्यामध्ये भोपळा किंवा शेवग्याच्या शेंगा वगैरे भाज्या घातल्या तरीसुद्धा चालतील. घोटलेलं वरण घातलं, छान अशी फोडणी बसली की लागेल तसं पाणी याच्यामध्ये वाढवायचं. हे जे वरण आहे ते थोडंसं पातळसर असं ठेवायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं, 1 चमचा सांबर मसाला याच्यामध्ये स्वादासाठी घातला आहे. तुम्हाला जर का छान झणझणीत असं आवडत असेल तर याच्यामध्ये लाल तिखट वगैरे घालू शकता. वरणाला छान अशी उकळी आली की गॅस बंद करण्यापूर्वी शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घातली आणि गॅस बंद केला. हे बघा, छान असं वाफाळतं असं आपलं वरण जे ते तयार झालंय. बाजरीची फळंसुद्धा अशी छान वाफली आहेत. हा जो पदार्थ आहे तो छान गरम गरम असाच खायचा. जर का तुम्ही नंतर खाणार असाल तर वरण जे ते गरम करून घ्या. हे बघा, याप्रमाणे फळं जी आहेत ती एखाद्या प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये काढायची. हे बघा, ही जी फळं आहेत ती अशी एखाद्या खोलगट अशा प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये काढली. वरून वरण सोडायचं. हे जे प्रमाण आहे ते 2 ते 3 जणांना पुरेसं असं आहे. भरपूरसं वरण घातलं की वरून साजूक तूप सोडलं. अगदी कमी तेलकट आणि छान पौष्टिक असा पदार्थ आहे. रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही हमखास करू शकता. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.